कोल्हापूर जिल्ह्यात आगामी सण उत्सव, मोर्चे आणि रॅलींच्या पार्श्वभूमीवर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून प्रशासनानं मोठा निर्णय घेतला आहे. 1 मेपर्यंत संपूर्ण जिल्ह्यात बंदी आदेश लागू करण्यात आलाय. प्रशासनाकडून जनतेला सहकार्याचं आवाहन करण्यात आलं असून कायदा सुव्यवस्थेचा भंग करणाऱ्यांविरुद्ध कडक कारवाईचा इशारा देण्यात आलाय. जिल्ह्यातील वाढती आंदोलनं, मोर्चे, उपोषणं आणि मोठ्या प्रमाणावर होणारे सण उत्सव लक्षात घेता कोल्हापूरमध्ये कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी प्रशासनानं कडक पाऊल उचललंय. अप्पर जिल्हा दंडाधिकारी संजय तेली यांनी महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951चे कलम 37(1) अ ते फ आणि कलम 37(3) अन्वये 19 एप्रिल रोजी सकाळी 6 वाजल्यापासून ते 1 मे 2025च्या रात्री 12 वाजेपर्यंत संपूर्ण जिल्ह्यात बंदी आदेश लागू केला आहे. या कालावधीत 5 किंवा त्याहून अधिक व्यक्तींना एकत्र येण्यास, शस्त्रे बाळगण्यास, घोषणाबाजी, रॅली, मोर्चा काढण्यास किंवा सभेचे आयोजन करण्यास बंदी घालण्यात आली आहे. मात्र पोलीस किंवा सक्षम प्राधिकाऱ्यांची परवानगी असलेल्या कार्यक्रमांना आणि लग्न, मृतयात्रा, धार्मिक समारंभ तसंच शांततेत साजरे होणारे सण उत्सव यांना या बंदी आदेशातून सूट देण्यात आली आहे. प्रशासनाकडून जनतेला सहकार्याचं आवाहन करण्यात आलं असून कायदा सुव्यवस्थेचा भंग करणाऱ्यांविरुद्ध कडक कारवाईचा इशारा देण्यात आला आहे.